कोपरगाव शहरामध्ये काल दिनांक 9 मे 2024 रोजी सायंकाळी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रूपवते यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. पत्रकार परिषदेमध्ये रूपवते यांनी विविध विषयांवर चर्चा करत शिर्डी मतदारसंघाच्या विकासाबाबत व प्रलंबित प्रश्नांबाबत पत्रकारांशी चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर विरोधकांना देखील यावेळी टोलेबाजी करण्याची संधी त्यांनी सोडली नाही.
की वारंवार आम्ही जे म्हणत आलो की तेच तेच चेहरे नवीन पॅकिंग करून कधी इथून कधी तिथून, आणि जनता त्याला पूर्णपणे त्रस्त आहे. काहीच काम झालेलं नाही, जे खासदार लेवलचं काम आहे ते झालेलं नाही. त्याच्यामुळे जनतेला एक चांगला आणि सक्षम पर्याय म्हणण्यापेक्षा पण आता ओनली पर्याय हा उपलब्ध झाल्यामुळे जनता खुश आहे आणि आम्हाला तो प्रतिसाद आहे. दुसरा जो त्याच्यातला विषय तो हा आहे की आम्ही मुद्द्यांवर बोलतोय, आम्ही लोकांच्या विकासाचं बोलतोय. मी जो जाहीरनामा परवा प्रस्तुत केला त्याच्यामध्ये खरं तर खूप साऱ्या गोष्टी टाकायच्या होत्या, पण तो फक्त एका पानाचा असू शकतो, म्हणून ज्या मुख्य गोष्टी टाकता आल्या त्या आम्ही टाकल्या. त्याच्यामध्ये शेती, महिला, युवक, रोजगार, मूलभूत सुविधा आणि एकूणच समाजव्यवस्था याच्याबद्दल आम्ही काय करू शकतो, ॲज अ टीम आम्ही काय करू शकतो याच्याबद्दल मी मांडणी केलेली आणि लोकांना ते प्रचंड आवडलेलं आहे, भावलेलं आहे. कारण जे समोरचे आहेत ते फक्त एकमेकांवर आरोप आणि चिखलफेक करतायत आणि कुठेतरी लोकांना वाटतं की याच्यात आमचा प्रश्न कुठे आहे, आम्ही जे रोज फेस करतो त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही. आणि दुसरा जो मुद्दा मला सर्वात प्रामुख्याने वाटतो ह्याच्यामध्ये तो म्हणजे कोणाला तरी काहीतरी बनवायचं, म्हणजे मोदी साहेबांना पुन्हा एकदा आम्हाला पंतप्रधान बनवायचं म्हणून मत द्या, किंवा मग उद्धव ठाकरे साहेबांबद्दलची खूप सहानुभूती आहे बाबा म्हणून आम्हाला मत द्या, असं म्हणण्यापेक्षा मी काय करतो किंवा मी किती केपेबल आहे हे बोलणं गरजेचं होतं. ते ते दोघंही बोलू शकत नाहीये. त्यामुळे जनतेसाठी तो एक क्लिअर मेसेज आहे की हे कोणाच्या तरी कुबड्या घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत. सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये की एक महिला म्हणून, एक फ्रेश फेस, एक यंग फेस, युवा नेतृत्व म्हणून लोक अपेक्षेने बघतायत की आता तेच तेच खूप झालं, काहीतरी बदल आपल्याला हवा. त्या दृष्टिकोनातून आम्हाला जो रिस्पॉन्स मिळतोय तो अतिशय सकारात्मक आहे आणि मला एक खात्री वाटत चालली आता की आम्ही कुठेतरी जिंकतो आहे 100%, पण जी लीड आहे ती हळूहळू कशी वाढवायची आता त्याच्या दिशेने. आपण अहिल्याबाई होळकरांच्या नावाने जिल्ह्याला नाव दिलंय आणि फार मान ताट करून आपण बोलतो, पण आमच्यावर हल्ला झाला, महिलेवर हल्ला झाला, एकही राजकीय नेता त्याच्यावर बोलला नाही, एकही राजकीय नेत्यांनी त्याच्यावरती आक्षेप घेतला नाही किंवा साधी त्यांनी एवढी नोंद केली नाही की नाही चुकीचं झालं. हे काय दाखवतं म्हणजे आपले सगळेच नेते एवढे असंवेदनशील झालेत का असं वाटतंय मला कुठेतरी. आणि मी काय या सगळ्या हल्ल्यांनी घाबरणारी नाही आहे. उलट तो हल्ला झाल्यानंतर सगळ्या टीममध्ये एक वेगळी ऊर्जा आलेली आहे की जर हे असं करणार असेल तर आपण अजून डबल मेहनत करू ताई, आणि त्या हिशोबाने पुढे. मुद्दे नसल्यावर लोक आलटून पालटून तेच करतात. आणि खरंच जाहीरनाम्यावरती काम जर झालं असतं तर त्यांनी, मी नेहमी हे म्हणते की माझा 1 वर्ष 7 वर्षाचं बाळ आहे, पहिलीत जातो, मला दर 3 महिन्यात त्याचा रिपोर्ट कार्ड मिळतो की कुठल्या ह्याच्यात सुधारला, कुठल्या ह्याच्यात सुधारायला हवा आणि what is good at. Okay, आता हे 15 वर्षामध्ये 5 वर्ष आणि 10 वर्ष ज्यांनी कामं केली त्यांनी रिपोर्ट कार्ड का नाही सादर करावा की आम्ही काय काम केलं आणि इथे इथे आम्ही फेल झालो. हे जर आलं असतं तर मग त्यांचं हमीपत्र पुढे बदललं असतं ना. पण तेच करू शकत नाही, त्यामुळे ते रटाळ पुन्हा पुन्हा गोष्टी टाकणं हे भाग आहे. त्याच्यातले किती करतात हे त्यांनी खरं तर उत्तर द्यायला पाहिजे.
ताई, शिर्डी मतदारसंघामध्ये बरेचसे तरुण बेरोजगार आहेत, तर त्याच्यासाठी तुमचा काय अजेंडा असेल तरुण वर्गांसाठी?
बेरोजगारीच्या प्रश्नावरती काही मुद्दे मी माझ्या ह्याच्यात मांडलेले आहेत. दोन गोष्टी त्याच्यात मुख्य आहेत. एक तर शेतीवर अवलंबून असणारे तरुण, त्यांना आपण काय पर्याय देऊ शकतो, तर शेतीला जोडधंदा म्हणून काय होऊ शकतो याच्यावरती एक इनोव्हेटिव्ह काहीतरी करण्याची गरज आहे की शेतीमधून बाहेर पडणारा युवक हा पण मोठा आहे, पण त्याच्यावर अवलंबून असणारा जो युवक आहे त्याला जोडधंदे हे काय होऊ शकतात, that's one, ते शेतीशी निगडीत. दुसरं, जे पारंपरिक नोकरी धंदे आहेत त्याच्यामध्ये मुलं जाऊ शकतात का, नोकऱ्या किती आहेत, त्याच्यावर किती कमी झाल्या. तर भरती जर आपण बघितली तर कितीतरी हजार पदं आहेत की त्याच्यावर भरती झालेली नाही आहे. तर एकदा त्या गोष्टींसाठी आपण रेटा लावणं की तुम्ही त्या भरती पूर्ण करा, त्यांनी युवकांना संधी मिळू शकते. आणि दुसरा जो प्रश्न त्याच्यात आहे की नवीन काही इंडस्ट्री असो, एखादं IT hub असो, मी ते प्रपोज केलेलं आहे माझ्या घोषणापत्रामध्ये. कारण शिर्डीसारखं एक स्थान असं आहे की जे ट्रेननी कनेक्टेड आहे, एअरवेनी कनेक्टेड आहे, समृद्धी महामार्ग आहे, नाशिक हायवे आहे, त्यामुळे एकदम मध्य स्थिती असलेला तो भाग आहे आपला हा मतदारसंघ. पण एखादं छोटी IT industry आपल्याकडे उभी राहू शकलेली नाही आहे आणि मुलं आहेत क्वालिफाईड पण ते बिचारे घरी बसले. तर असे बरेचसे आपल्या डोक्यामध्ये योजना आहेत की ज्या संधी मिळाल्या तर आपण निश्चित करू शकतो.
तुम्ही विवेक कोल्हे यांच्या वाढदिवसासाठी आला होता, तर त्यांच्याकडनं तुम्ही एक रिटर्न गिफ्ट मागितलं आहे, काय वाटतं तुम्हाला, तुम्हाला ते रिटर्न गिफ्ट मिळेल का?
मला वाटतं विवेक भैया हे नेहमीच किंग मेकरच्या भूमिकेत राहिलेत आणि त्यांनी ती भूमिका क्वीन मेकर बनण्यात घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे. पण ऑफकोर्स ते वेगळ्या राजकीय पक्षात आहेत आणि त्यांची भूमिका आहे, त्यामुळे बहीण म्हणून मी मागितलं तर बघूया भाऊबीज मिळते की नाही.